जुलै महिना लागला आणि महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे बदलायला सुरुवात झाली. तारीख होती 2 जुलै. 2 जुलैच्या दुपारी अचानक सगळ्या न्यूज चॅनलवर एकच न्यूज दाखवायला सुरुवात झाली होती की अजित पवार 40 आमदारांसह बीजेपीला समर्थन देण्यास निघालेले आहेत. ह्या न्यूजमुळे टीव्हीवर न्यूज बघणाऱ्या कार्यकर्त्यांच्या तर भुवयाच उंचावल्या होत्या. त्यांना काही समजायच्या आतच अजित पवार आणि दुसरे 8 आमदार मंत्रिपदाची शपथ घेऊनही मोकळे झाले. आता सध्याची परिस्थिती बघायची झाली तर शिवसेनेचे 2 गट आहेतच, पण आता राष्ट्रवादीचेही 2 गट आहेत. एकीकडे अजित पवारांचा गट तर एकीकडे शरद पवारांचा गट. दोन्हीकडूनही एकामेकांच्या बाजूने चिखल फेकला जात आहे. या सगळ्या सत्ता संघर्षात सामान्य माणसामध्ये शरद पवारांसाठी सॉफ्ट कॉर्नर तयार होताना दिसतोय. याही वेळी शरद पवार आपणच राजकारणातील खरे चाणक्य आहोत हे सिद्ध करून दाखवतील अशी लोकांची भावना आहे. तर या व्हिडिओमध्ये याच शरद पवारांबद्दल माहिती जाणून घेऊयात. माझं नाव आहे पवन, तुम्ही पाहत आहात Vithu mauli. शरद पवार हे भारतीय राजकारणी आहेत. 1978 ते 1980, 1988 ते 1991 आणि 1993 ते 1995 या कालखंडादरम्यान ते महाराष्ट्रातील मुख्यमंत्री होते. राष्ट्रीय काँग्रेस पक्षापासून फुटून 1999 साली स्थापलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. पवार साहेब हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील बारामती या ठिकाणचे. ते एका राजकीय कुटुंबाचे कुलपिता आहेत, ज्यात त्यांची मुलगी, त्यांचा पुतण्या आणि इतर कुटुंबातील सदस्यांचा समावेश होतो. पवारांचा जन्म 12 डिसेंबर 1940 रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव पवार. त्यांचे वडील सहकारी विकी संघामध्ये काम करायचे. त्यांचे शिक्षण BMC Pune येथे झाले होते. शरद पवार यांचे धाकटे भाऊ प्रतापराव पवार हे प्रभावी मराठी दैनिक सकाळ चालवतात. 1956 साली जेव्हा ते शाळेत होते तेव्हा त्यांनी गोवा मुक्ती सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी एक विद्यार्थ्याची रॅली आयोजित केली होती. येथूनच त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. त्यानंतर कॉलेजमध्ये असताना विद्यार्थी संघटनेचे नेते म्हणूनही त्यांनी काम केले. विद्यार्थी संघटनेच्या एका समारंभासाठी त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना आमंत्रित केले. या कार्यक्रमाप्रसंगी केलेल्या भाषणामुळे यशवंतराव चव्हाण अतिशय प्रभावित झाले होते. त्यानंतर चव्हाणांच्या सांगण्यावरून पवारांनी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला. चव्हाणांनी पवारांमधला सुप्त नेता हेरला होता. त्यानंतर पवार त्यांचे शिष्य बनले. त्यानंतर चव्हाणांनी त्यांच्या पुणे शहराला दिलेल्या भेटीदरम्यान पवारांना मुद्दाम भेटायला सुरुवात केली. अनेक वेळा मार्गदर्शनही केले. वयाच्या 24व्या वर्षी ते महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यानंतर यशवंतराव चव्हाणांचा राजकीय वारसदार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जात होते. सर्वप्रथम 1967च्या राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये ते बारामती मतदारसंघातून विजयी झाले. श्री वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा राज्यमंत्री म्हणून वयाच्या फक्त 29व्या वर्षी समावेश झाला.
1978 सालच्या निवडणुकीनंतर वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. यशवंतराव चव्हाणांबरोबरच वसंतदादा पाटीलही त्यांचे मार्गदर्शक होते. पण तरीही काँग्रेस पक्षाचे 12 आमदार फोडून पवारांनी विरोधी पक्षाबरोबर हातमिळवणी केली आणि वसंतदादाचे सरकार पाडले. 18 जुलै 1978 रोजी शरद पवारांचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. पवारांबरोबरच काँग्रेस पक्षातून बाहेर पडलेले 12 आमदार समाजवादी पक्ष आणि जनता पक्षाची आघाडी पुरोगामी लोकशाही दल या नावाने बनली आणि त्यांचे नेते पवार झाले. ते राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. यानंतर 1988 ते 1991 व 1993 ते 1995 या कालखंडादरम्यान ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. 10 जून 1999 रोजी शरद पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. 1999च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर कोणत्याही पक्ष अथवा आघाडीस बहुमत मिळाले नव्हते. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी आघाडी करून विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्री बनवले. राजकारणाबरोबरच क्रिकेट हे देखील पवारांचे आवडीचे क्षेत्र. 29 नोव्हेंबर 2005 रोजी ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी निवडून आले होते. 1 जुलै 2010 रोजी त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदाची सूत्रे देखील स्वीकारली होती. जगमोहन दालमिया यांच्यानंतर हे पद भूषवणारे ते दुसरेच भारतीय. 2017 मध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारच्या शिफारशीनुसार पवार यांना भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण देण्यात आला. तर अशा पद्धतीची शरद पवारांची कारकीर्द राहिलेली आहे. आता या सत्तेच्या संघर्षामध्ये कोण जिंकणार हे तर मला माहीत नाही, पण राजकारणामध्ये चिंब भिजलेले शरद पवार काहीतरी शक्कल लढवून सगळे पत्ते स्वतःकडे पलटू शकतात याचे चान्सेस मात्र नक्की आहेत. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.